अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयाचा विद्यार्थी गीतेश विकास निकम याच्या उपकरणाची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनातून राज्यस्तरावर निवड झाली आहे. जळगाव येथील सेंट टेरेसा विद्यालयात बावन्नावे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. गीतेश निकम याला उमेश पाटील यांनी मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष हेमाकांत पाटील आणि सचिव संदीप घोरपडे आणि संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षकांतर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात आले. पंधरा फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा येत असल्याने त्याच्या नियोजनासाठी मंगळवारी एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता प्रबुद्ध विहार, स्टेशन रोड येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी तालुक्यातील सर्व विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या समाज बांधवांनी आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा नियोजन समितीतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील एकशे त्रेपन्न वर्ष जुने पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालयाच्या संचालक मंडळाची मुदत संपली असूनही विद्यमान संचालक मंडळ जनरल मीटिंग घेऊन निवडणूक कार्यक्रम न लावता बेकायदेशीररित्या आर्थिक व धोरणात्मक निर्णय घेऊन वाचनालयाचा कारभार करीत आहेत. कार्यकारी मंडळाने जनरल मीटिंग घेऊन निवडणूक कार्यक्रम लावण्याची प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी वाचनालयाच्या सभासदांमधून होऊ लागली आहे. दरम्यान सदर कार्यकारी संचालक मंडळ जनरल मीटिंग घेऊन निवडणूक कार्यक्रम न लावता सभासदांना मतदानापासून वंचित ठेवत असल्याचे वाचनालयाचे माजी अध्यक्ष आत्माराम चौधरी यांनी सांगितले. तर निवडणूक कार्यक्रम राबवण्याची प्रक्रिया सुरू केलेली असून प्रथमतः मतदारांची प्रारूप यादी बनवण्याचे काम सध्या सुरू आहे. तसेच लवकरच निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात येईल असे विद्यमान अध्यक्ष दिलीप सोनवणे यांनी सांगितले. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंती निमित्ताने कुणबी पाटील समाज बहुउद्देशीय मंडळ अमळनेर व कुणबी पाटील समाज महिला मंडळातर्फे न्यू व्हिजन स्कूलच्या प्रांगणात महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कुणबी पाटील समाजातील ज्येष्ठ महिला माता भगिनींचा सत्कार करण्यात आला. माता भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. अमळनेर शहरातील भगिनी मंडळ संचलित आदर्श प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांसाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आनंद मेळाव्याचे उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षा सरोज भांडारकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रंजनी केले, मंगला पाटील, मोहिनी खाडीलकर, अनुरूपा भांडारकर, वनश्री अमृतकार, उज्ज्वला शिरोडे आदी उपस्थित होते. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या विविध गुणांना वाव मिळण्यासाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ घरून तयार करून त्यांची विक्री केली. विद्यार्थ्यांनी आनंद मेळाव्यात विविध खाद्यपदार्थ विकत घेत त्यांचा स्वाद घेत मनमुराद आनंद लुटला.
विजया गायकवाड यांनी प्रास्ताविक व ज्योतिर्मयी सोनवणे यांनी सूत्रसंचालन केले. प्रियंका बाविस्कर, दीपाली सोनवणे, राजश्री पाटील, तृप्ती खैरनार, नीता पाटील आदी शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून खरेदी विक्री करण्याचे महत्त्व पटवून दिले. अमळनेर शहरातील शांतिनिकेतन प्राथमिक व जययोगेश्वर माध्यमिक विद्यालयाचे संयुक्त स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या हस्ते झाले. सेवानिवृत्त न्यायाधीश गुलाबराव पाटील, डॉक्टर अनिल वाणी, प्राचार्य रावसाहेब के डी पाटील, अध्यक्ष डी डी पाटील, धनदाई कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, प्राध्यापक अनिल पाटील, संजय सोनवणे, एस आर जाधव, मुख्याध्यापिका निवेदिता कापडणेकर आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी गीतगायन, नृत्य, नाटिका असे विविध मनोरंजनपर कार्यक्रम सादर केले. अमळनेर तालुक्यातील जवखेडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल नुकतीच संपन्न झाली. यात छत्रपती संभाजीनगर, देवगिरी किल्ला, घृष्णेश्वर महादेव मंदिर, वेरूळची लेणी, भद्रा मारुती, कालीमठ येथे विद्यार्थ्यांनी भेटी दिल्या. शाळेचे मुख्याध्यापक छगन पाटील, शिक्षिका रेखा पाटील, माधवराव ठाकरे, मुकेश पाटील, सुनीता पाटील, युवा प्रशिक्षणार्थी अनिता पाटील यांनी यासाठी अथक परिश्रम घेतले. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाच्या करिअर काउन्सेलिंग सेंटरचा विद्यार्थी रवींद्र सुदाम पाटील याची मुंबई जिल्हा न्यायालयात शिपाई या पदावर निवड झाली आहे. रवींद्र पाटील हा मूळचा नंदगाव गावचा रहिवासी असून तो अत्यंत गरीब, परिश्रम घेणारा अभ्यासू विद्यार्थी म्हणून सर्वांना परिचित आहे. त्याला मिळालेल्या यशाबद्दल त्याचे प्राचार्य doctor Arun Jain, doctor Dheeraj Vaishnav, doctor Harshvardhan Jadhav व करिअर काउन्सेलिंग सेंटरचे प्रमुख डॉक्टर विजय तुंटे यांनी अभिनंदन केले आहे. अमळनेरात भव्य मोफत योग शिबिराचे आयोजन. अमळनेर महिला पतंजली योग समितीमार्फत बावीस ते चोवीस जानेवारी दरम्यान भव्य मोफत योग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहाच्या प्रांगणात सकाळी साडेपाच ते सात वाजेपर्यंत शिबिर घेण्यात येईल. शिबिराचे उद्घाटन आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते होणार असून या शिबिरास खासदार स्मिता वाघ, जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, योगरत्न पुरस्कार प्राप्त संजीवनी माने, महानंदा पाटील आदी उपस्थित राहणार आहेत.